चिकन मटन खातो पण आम्ही मासे खात नाही असे सांगणारे बरेच जण आहेत, कारण मासाला एक प्रकारचा सुवास असतो, तो काही जणांना आवडत नाही. मासे केल्यानंतर हा सुगंध येऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये मसाल्याचा एक पदार्थ टाकणार आहोत. त्यामुळे माशाच्या रस्स्याची चव अप्रतिम होणार आहे आणि त्याला मशाळ वासही येणार नाही. कोणता आहे हा पदार्थ हे तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता सुरमई माशाचा रस्सा आपण केलेला आहे, माझ्या आईच्या पद्धतीने केलेला आहे. माझी आई नॉनव्हेजचे पदार्थ अगदी उत्तम बनवते, तिच्याच पद्धतीने आज आपण अगदी मस्त असा रस्सा बनवायचा आहे. कसा ते आता आपण बघणार आहोत. पण हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. सुरमई माशाचं कालवण करण्यासाठी इथे बघा मी सुरमई मासा घेतलेला आहे. या जागी तुम्ही कुठलाही मासा घेऊ शकता, पापलेट घेऊ शकता, बांगडा घेऊ शकता, पद्धत सेमच आहे. इथे मी सुरमई घेतलेली आहे. यासाठी काय काय मसाला घेतलेला आहे ते बघूया. कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, फुटाण्याची डाळही भाजून घेतलेली आहे. वाटीभर सुकं खोबरं कट करून ते भाजून घेतलं तेलामध्ये. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा उभा कट करून छान तेलामध्ये परतून घेतला. एक चमचाभर फुटाण्याची डाळ घेतली, थोडीशी कोथिंबीरही घेतलेली आहे. 1 इंच आल्याचा तुकडा कट करून घेतलाय आणि 2 गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे. खडा गरम मसालाही घेतलेला आहे. यामध्ये थोडेसे जिरे घेतलेले आहेत, 2 ते 3 काळी मिरी, 2 लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी विलायची असा खडा गरम मसाला घेतलेला आहे. या सर्व साहित्याचं आपण बारीक वाटण करायचं आहे आणि सुरमई मासा सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. सुरमई मासा आपण घरीच कट करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम धारधार चाकू वापरायचा मासे कट करताना, म्हणजे ते अगदी छान कापले जातात. त्याचबरोबर कांदा खोबऱ्याचं बारीक वाटणही तयार केलेलं आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण वाटण याच्यामध्ये टाकणार आहोत, बाकी काहीही टाकायचं नाहीये. आपण मिक्सरमध्ये जे बारीक वाटण तयार केलेलं आहे तेच मी तेलामध्ये टाकलेलं आहे. हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण मी अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामुळे ना रस्सा दाटसर होतो, मिळून येतो, म्हणून वाटण अगदी बारीक करून घ्यायचं, ते जाडसर ठेवायचं नाही. 4 ते 5 मिनिट आपण हे वाटण परतणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत, म्हणजे वाटण अगदी छान शिजेल. बघा 5 मिनिटे झालेली आहेत, मी तेलामध्ये चांगलं परतलेलं आहे हे वाटण. आता पाणी टाकते याच्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडासा मसाला राहिला होता, त्यातच मी पाणी टाकलं आणि मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. जास्त नाही, अर्धी वाटी पाणी आहे. या पाण्यामध्ये हा मसाला चांगला शिजवून घेऊया. पाणी टाकून मसाला शिजवला ना तर तो खाली लागत नाही, म्हणून आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि गॅसची फ्लेमही मंद ठेवायची आहे, कारण मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे.
फिश लगेचच शिजतात, जास्त वेळ भाजी उकळता येत नाही, म्हणून मसाला आधीच चांगला शिजून घ्यायचा, म्हणजे भाजी कमी उकळली तरी तो मसाला चांगला शिजला जातो आणि मसाला कच्चा राहिला नाही म्हणून रशाची चवही अप्रतिम होते. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, मासे हे पटकन शिजतात, रस्स्याला उकळी आपण चांगली घेऊ शकत नाही आणि मसाला हा कच्चा राहतो आणि रस्स्याची चवही कच्ची कच्ची लागते, म्हणून मसाला आपण चांगला शिजून घ्यायचा आहे. मसाला इकडे शिजतो आहे तोपर्यंत मी चिला बनवते आहे. माझ्या मुलीला भूक लागलेली आहे त्यामुळे तिला झटपट असा चिला करून देते आहे. मिक्स पिठांचा चिला अप्रतिम चविष्ट होतो आणि खूप पौष्टिक आहे. कसा करायचा हे विचारलं तुम्ही तर मी नक्की याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. मध्ये मध्ये मी मसाला हलवते पण आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही. आता कांदा खोबऱ्याचं वाटण हे चांगलं परतलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता याला तेलही सुटलेलं आहे आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे. विलायची आणि दालचिनी हे दोन पदार्थ आपण फिशच्या भाजीमध्ये टाकायचेच टाकायचे, यामुळे फिशच्या रस्स्याला मशाळ वास येत नाही, सुगंध अगदी छान येतो. मसाला चांगला शिजलेला आहे. आता तिखट मसाले आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. घरगुती लाल तिखट मसाला 2 चमचे टाकणार आहे मी याच्यामध्ये. मसाला अगदी तिखट झालेला आहे आमचा, जो घरगुती केलेला आहे तो. नॉनव्हेज कसं झणझणीतच मस्त लागतं म्हणून मी 2 चमचे भरून मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा मिरची पावडर टाकणार आहे, थोडीशी हळद टाकूया, त्याचबरोबर 1 चमचा भरून धने पावडर सुद्धा टाकणार आहे मी याच्यामध्ये. जिरे पावडर नाही टाकणार कारण आपण जिरे वाटणामध्येच वाटलेले आहेत. कलरसाठी बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा टाकलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण छान परतून घेऊया. कोरडे मसाले हे लगेचच खाली लागतात, त्यामुळे एकसारखे चमच्याने हलवायचे आहेत, म्हणजे मसालाही अगदी एकसारखा शिजतो. गॅसची फ्लेमही कमी ठेवलेली आहे आणि भांड सुद्धा मी जाड बुडाचं वापरलेलं आहे. भाजी करताना तुम्ही जर पातळसर भांड वापरलं ना तर मसाले लगेचच खाली लागतात आणि त्याची जळकी जळकी करडसर चव तयार होते, त्यामुळे रस्साही कडू लागतो. त्याच्यामुळे मसाला जाळायचा नाही, तो अगदी चांगला शिजवून घ्यायचा पण जाळायचा नाही. आणि बघू शकता तुम्ही मसाल्याला तेलही चांगलं सुटलेलं आहे, कलरही सुंदर आलेला आहे आणि सुगंध तर इतका अप्रतिम येतो आहे ना. मसाला शिजल्यानंतर आता पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. जेवढा रस्सा हवा आहे ना आपल्याला त्याच्या 1 वाटीभरच पाणी जास्त टाकायचं, कारण मासे शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे पाणी आटणार नाहीये, त्यामुळे रस्स्यापेक्षा थोडंसंच पाणी जास्त टाकायचं आहे आपल्याला. मी 1 ग्लासभरच पाणी टाकलेलं आहे कारण रस्सा जास्त नकोय मला, त्याच्यामुळे 1 ग्लासभर पाणी टाकलं. आता चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. 3 ते 4 मिनिट हा रस्सा आपण उकळून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये फिश टाकणार आहोत. रस्स्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया याच्यामध्ये. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे कारण रस्सा आपण 3 ते 4 मिनिटे उकळून घेणार आहोत. मासे हे अगदी पटकन शिजतात म्हणून आपण रस्सा 3 ते 4 मिनिटे आधी उकळायचा आणि नंतर याच्यामध्ये मासे टाकायचे.
4 मिनिटे झालेली आहेत, रस्सा चांगला उकळलेला आहे. आता मी याच्यामध्ये मासे टाकून घेते. आणि अगदी महत्वाची टीप, मासे रस्स्यामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, नाहीतर रस्स्याला जास्त उकळी येते आणि त्याच्याबरोबर मासे फुटतात. म्हणून आपण गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि हा रस्सा उकळून घ्यायचा. आता हे मासे आपण 8 ते 10 मिनिटे शिजवून घेणार आहोत. मासे 10 मिनिटांमध्ये अगदी चांगले शिजतात. तेही सुरमई मासा थोडासा कडक असतो म्हणून आपण तो 10 मिनिटे शिजवणार आहोत. बाकीचे मासे तर इतके पटकन शिजतात ना, अगदी 6 ते 7 मिनिटांमध्ये शिजतात. 10 मिनिटे हा रस्सा मी मंद आचेवरती उकळून घेतलेला आहे आणि सुरमई मासा हा शिजलेला आहे, तो फुटलेला नाहीये, काही नाही, अगदी परफेक्ट शिजलेला आहे. गॅस आता मी बंद केलेला आहे आणि आता आपण सर्व करूया गरमागरम झणझणीत सुरमईचा रस्सा. आणि तुम्ही बघू शकता कलर इतका सुंदर आलेला आहे रस्स्याला आणि चवही तितकीच अप्रतिम होते. फिशही बघा अगदी परफेक्ट शिजलेले आहेत, त्याचे तुकडे झालेले नाहीयेत. फिश जास्त गाळ करून शिजवायचा नाही, नाहीतर खायलाही चांगले लागत नाही. ते अगदी परफेक्ट शिजून घ्यायचे. आणि रस्सा बघा अगदी छान दाटसर झालेला आहे, तो पातळही नाही झालेला आणि खूप घट्टही नाही, अगदी मला पाहिजे तसा परफेक्ट रस्साही झालेला आहे आणि फिशही अगदी परफेक्ट शिजलेले आहे.
आणि
सुगंध तर इतका अप्रतिम येतो आहे ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही सुद्धा रस्स्यामध्ये दालचिनी आणि विलायची टाका आणि मग फिशचा रस्सा करा आणि मग बघा अप्रतिम सुगंध येतो. ज्यांना फिशचा वास आवडत नाही ना ते सुद्धा आवडीनं हे फिश खातील, इतका सुंदर रस्सा होतो हा. तर कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची फिश करी? तुम्हाला जर आपली ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा फिशची अगदी सोपी रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग अशीच मस्त रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.